Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली 10 वर्षांपासून आपल्या 24 तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्रसामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, 9970962259 व 8888731414.
आज या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटी बेलापूर यांच्या चेअरमनपदी आमचे मामा सन्माननीय उत्तमनाथा कोकाटे यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे यापूर्वीचे जे चेअरमन होते अशोकराव फापाळे, त्यांनी यापूर्वी चांगला कारभार या ठिकाणी हाकला आणि त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवत या ठिकाणी राजीनामा देऊन पुढील आपल्या संचालकांना या ठिकाणी चेअरमन होण्याची संधी दिली, त्यांचे आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी उत्तम मामा हे साधारणपणे 25 वर्षापासून सामाजिक आणि धार्मिक कामामध्ये अतिशय अग्रेसर असणारे एक व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या हातून या सोसायटीची भरभराटी होईल यात तीळ मात्र शंका नाही. यापूर्वी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे आणि यापुढील काळामध्ये देखील उत्तम मामांच्या हातून सोसायटीची प्रगती होईल आणि सर्व सभासदांना त्यातून दिलासा भेटेल अशी या ठिकाणी आशा आपण बाळगू आणि उत्तम मामांना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी, भावी सोसायटीच्या चांगल्या कारभारासाठी या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
भागामध्ये अत्यंत महत्त्वाची समजली बेलापूर गावची विकास सोसायटी आणि ह्या विकास सोसायटीच्या आज चेअरमनपदी बेलापूर गावामध्ये नेहमी अग्रेसर असणारे आमचे पाहुणे उत्तम शेठ कोकाटे, सामाजिक कार्यामध्ये सहकारामध्ये त्यांनी अनुभवशाली असलेले आणि समाजाचं काम उत्कृष्टपणे करणारे यांची आज चेअरमनपदी बिनविरोधपणे निवड झाली. त्यामुळं आज निवड झाल्यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं आणि बेलापूर विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किसनराव फापाळे, त्याचप्रमाणे संचालक संतोष शिरसाट, बाबाजी फापाळे आणि जवळजवळ सर्वच म्हणजे बिनविरोध झाली म्हणजे सर्व संचालक मंडळ बेलापूर ग्रामस्थ यांच्या वतीनं मी त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या अकोले तालुक्यातील पठार भागातील म्हटलं तर सगळ्यात मोठी विविध कार्यकारी सोसायटी बेलापूर आणि या बेलापूर संस्थेच्या चेअरमनपदी आमचे भाचे उत्तमदादा कोकाटे यांची बहुमताने आणि एकमताने निवड झाली. त्याबद्दल मी बेलापूर कार्यकारी सोसायटी सभासदांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचक्रोशीच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. इथून मागील जे काही चेअरमन आहे, अशोकदादा फापाळे असतील, आमचे आचार्य बाबा असतील, त्याचप्रमाणे सर्व संचालक सतीशदादा गाजरे असतील, या सर्वांनी त्यांना साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि भावी वाटचालीस नक्कीच त्यांनी सभासदांचं प्राधान्याने हित डोळ्यासमोर ठेवून आणि पारदर्शीपणे कारभारावर लक्ष द्यावं एवढी त्यांच्याकडून आम्ही माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांना या कारभार करताना कोणतीही भविष्यकाळात अडचण आली तरी आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, त्याबद्दल त्यांनी नक्कीच खात्री बाळगावी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बेलापूर विविध कार्यकारी सेवा सोसायटी या सोसायटीच्या चेअरमनपदी आमच्या बेलापूर गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, जे गावातील कोणताही छोटा मोठा सामाजिक कार्यक्रम असतो त्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात आणि समाजाच्या सेवेमध्ये खऱ्या अर्थाने ज्यांचा नेहमी सिंहाचा वाटा असतो, असे आमचे आदर्श सन्माननीय आणि आदरणीय उत्तम दादा कोकाटे यांची विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली. त्यांना मी मनापासून या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे या सोसायटीच्या मार्फत बेलापूर गावातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सर्व काही अडीअडचणी गरजा असेल त्या पूर्ण व्हाव्यात. त्याचप्रमाणे सोसायटीच्या मार्फत ज्या काही उपक्रम शेतकऱ्यांसाठी येतात ते उपक्रम शेतकऱ्यांपर्यंत पोचावेत, हीच या चेअरमनपदी असणाऱ्या आमच्या उत्तमदादांना मी विनंती करतो की शेतकऱ्यांची सेवा याच्यातून व्हावी आणि आपल्या या पदाचा कार्यभार सांभाळत असताना खऱ्या अर्थाने या सोसायटीचा कारभार भरभराटीकडे जावा आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा यातून ज्या काही गरजा असेल त्या पूर्ण व्हाव्यात, या शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद.
बेलापूर विविधकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी आमचे लाडके सोयरे माननीय उत्तम शेठ नाथा कोकाटे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.